भाजपच्या माजी प्रवक्त्या आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती. नुकतीच ही बातमी आली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. आरती साठे म्हणजे भाजपच्या माजी प्रवक्त्या. 2023 मध्ये भाजपकडून त्यांची प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली होती. भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच त्यांचं नाव जाहीर केलं होतं. पण आता त्यांची उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यासाठी शिफारस करण्यात आल्यामुळे विरोधकांनी यावरती आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे. आरती साठे यांच्या नियुक्तीवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केले. साठे यांचं नाव वगळण्यात यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही यावरती टीका केली. याला भाजपकडून सुद्धा उत्तर देण्यात आलंय. त्यामुळं आता एका न्यायाधीशाच्या नियुक्तीवरून राजकारणाला सुरुवात झाल्याचं बघायला मिळतंय. पण हा वाद नेमका आहे काय? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झालेल्या आरती साठे नेमक्या आहेत कोण? विरोधकांचा या नियुक्तीवरती आक्षेप काय आहे? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वात आधी आरती साठे यांची उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती कशी झाली ते बघूया. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील 3 सदस्यीय कॉलेजियमनं 28 जुलैला मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि कर्नाटकसह 6 उच्च न्यायालयांमध्ये न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी काही वकिलांच्या नावांची शिफारस केली होती. या कॉलेजियमनं मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पदासाठी 3 वकिलांची नावं सुचवली होती. आरती अरुण साठे, अजित भगवानराव कडेठाणकर आणि सुशील मनोहर घोडेश्वर ही ती 3 नावं. पण यापैकी आरती साठे यांच्या नावावरून आता वाद निर्माण झालाय. वादाचं कारण म्हणजे आरती साठे यांचा राजकीय इतिहास. आरती साठे या भाजपच्या माजी प्रवक्त्या आहेत. 2023 मध्ये भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपच्या प्रवक्त्यांची घोषणा केली होती. यामध्ये आरती साठे यांचंही नाव होतं. त्यामुळेच आता त्यांच्या नावावरून वाद व्हायला सुरुवात झाली आहे. ॲडव्होकेट आरती साठे या मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतात. त्यांना वकिलीचा 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. साठे या डायरेक्ट टॅक्सेसच्या प्रकरणांमध्ये तज्ज्ञ असल्याचं सांगितलं जातं. त्यांनी Securities and Exchange Board of India अर्थात सेबी, सिक्युरिटीज अपीलीय न्यायाधिकरण आणि custom excise and service tax अपीलीय न्यायाधिकरणासाठी वेगवेगळ्या केसेस हाताळल्यात. याशिवाय त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या काही वैवाहिक वादाच्या प्रकरणांमध्येही वकील म्हणून काम केलंय. आरती साठे यांची राजकीय कारकीर्द बघितली तर त्या मुंबई भाजपच्या विधी आघाडीच्या प्रमुख होत्या. फेब्रुवारी 2023 मध्ये त्यांची महाराष्ट्र भाजपच्या प्रवक्त्या म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पण जानेवारी 2024 मध्ये त्यांनी वैयक्तिक आणि व्यावसायिक कारण सांगत प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर लगेचच 6 जानेवारी 2024 रोजी त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि मुंबई भाजप विधी आघाडीच्या प्रमुख पदाचाही राजीनामा दिला. आरती साठे यांच्या कुटुंबाला संघ आणि भाजपची पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील अरुण साठे हे सुद्धा एक प्रसिद्ध वकील आहेत. ते संघ आणि भाजपशी संबंधित आहेत. ते भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य सुद्धा राहिले आहेत. आता आरती साठे यांच्या उच्च न्यायालयातील नियुक्तीवरून वाद काय होतोय ते बघूया.
आरती साठे यांची उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून झालेल्या नियुक्तीवरून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आक्षेप घेतलाय. आमची केस अशा न्यायाधीशांकडे गेली तर आम्हाला न्याय मिळेल का, असा सवाल रोहित पवार यांनी केला. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवरती केलेला सर्वात मोठा आघात आहे. याचा भारतीय न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावरती दूरगामी परिणाम होईल. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, असा सवालही रोहित पवार यांनी उपस्थित केला. यावेळी रोहित पवार यांनी त्यांचा आक्षेप हा आरती साठे यांच्या पात्रतेवरती नसून त्यांच्या राजकीय पार्श्वभूमीवरती असल्याचं स्पष्ट केलं. रोहित पवार यांनी या शिफारशीवरती पुनर्विचार करण्याची मागणी केली असून सरन्यायाधीशांनी या प्रकरणामध्ये मार्गदर्शन करावं असं आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आलंय. आरती साठे यांच्या नियुक्तीवरती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा आक्षेप नोंदवलाय. मोदी शहा यांच्या भाजपचं न्याय यंत्रणा ताब्यात ठेवण्याचं कारस्थान असल्याचं राऊत म्हणाले. भाजपच्या काळामध्ये जे प्रवक्ते राहिले आहेत त्यांनी भाजपच्या विरोधकांवरती कठोर शब्दामध्ये टीका केली. मोदी शहांच्या चुकीच्या भूमिकांचं समर्थन केलं आहे. अशी व्यक्ती ती कुणीही असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदावरती नेमणं हे उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणार आहे, असं संजय राऊत म्हणाले. आता या सगळ्या प्रकरणावरती भाजपकडूनही प्रतिक्रिया आली आहे. भाजपच्या वतीनं मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी विरोधकांच्या आरोपांचं खंडन केलंय. आरती साठे यांनी 1.5 वर्षांपूर्वीच पक्षातून राजीनामा दिला होता. आता त्यांचा भाजपशी कोणताही संबंध नाही. काँग्रेस आणि रोहित पवार यांना कॉलेजियमच्या निर्णयावरती बोट दाखवण्याचा अधिकार नाही. हा पूर्णपणे राजकीय हल्ला आहे जो न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवू शकतो, असं केशव उपाध्ये म्हणाले. त्यासोबतच उपाध्ये यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट करत 1962 सालचं उदाहरण दिलं. काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट बहरुम इस्लाम एप्रिल 1962 मध्ये राज्यसभेवरती निवडून गेले. ते 1968 मध्येही राज्यसभेवरती गेले. त्या काळामध्ये त्यांनी आसाम विधानसभा निवडणूकही लढवली होती. 1972 मध्ये त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला. त्यानंतर ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. मार्च 1980 मध्ये ते निवृत्त झाले आणि पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झाले. निवृत्तीनंतर इंदिरा गांधी सरकारनं त्यांना डिसेंबर 1980 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्त केलं, असं केशव उपाध्ये यांनी सांगितलं. सध्या तरी आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती होण्यावरून राजकारण तापलंय. विरोधकांनी यावर आक्षेप घेत यावर पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. तर भाजपनं त्यांचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणावरून राजकारणही तापायला सुरुवात झाली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती योग्य आहे का? त्याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.